जय जिजाऊ, जय शिवराय. मी भागचंद झांजे, शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजक बनवायचं ध्येय बाळगलेला माणूस. आज Dnyandev Kashid Official चॅनलच्या माध्यमातून मी आपणाशी संवाद साधतोय. आमचे मार्गदर्शक ज्ञानदेवजी काशीद सर यांचा आंदोलनातील सहभाग आणि खऱ्या अर्थानं मराठा आरक्षण योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचा संघर्षमय प्रवास आणि आजच्या आंदोलनाची पुढील भविष्यातील दिशा. खऱ्या अर्थानं एक शेतकरी कुटुंबात अत्यंत गरिबीत एक बारावी शिक्षण झाल्याच्या नंतर मनोजदादांनी त्या ठिकाणी सामाजिक काम करण्याचा त्यांना छंद जडला आणि खऱ्या अर्थानं एक शेतकऱ्याचा मुलगा, परिस्थिती अत्यंत हलाखीची, कुठल्याही म्हणजे वातावरण अनुकूल नव्हतं, ना पैसा होता, ना ओळख होती, ना ताकद होती, ना राजकीय शक्ती कोणी पाठीशी होती नाही, परंतु खऱ्या अर्थानं शिक्षणात बालवयामध्ये त्यांना कोणत्या अडचणी आल्या, फीस असतील, नोकरीच्या असतील, आणि त्याच अनुषंगानं जे बालवयामध्ये बिंबवलं गेलं की आपल्याला शिक्षणात अडचणी येत आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्या एक बालवयामध्येच त्यांनी सामाजिक कार्य सुरू केलं. पुढे चालून छोटीशी एक शिवबा संघटना स्थापन केली. त्या शिवबा संघटनेच्या माध्यमातून आपणा सर्वांना माहित आहे की शाखा करणं, पदाधिकारी नियुक्त करणं आणि Maharashtra भर प्रवास करणं, त्या प्रवासामध्ये खर्च, उत्पन्नाचा दुसरं साधन नाही, फक्त शेती. आणि ह्याच प्रवासात एक शिवबा संघटनेमध्ये एक मोठी ज्या आंदोलनानं राज्यभर चर्चा झाली, असं आंदोलन म्हणजे कोपर्डी येथे घडलेल्या घटनेचं जे आरोपी सेशन कोर्ट अहमदनगर या ठिकाणी आणलेले असताना शिवबा संघटनेचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर मनोजदादांच्या शिवबा संघटनेने त्या आरोपीवरती त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवले आणि घोषणाबाजी केली आणि त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांवरती यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून असे गंभीर असे गुन्हे त्या ठिकाणी प्रशासनानं दाखल केले आणि नंतर हेच कार्यकर्ते शिवबा संघटनेचे जवळपास वीस महिने त्यांना सशस्त्र कारावास त्या ठिकाणी शिक्षा झाली. आणि खऱ्या अर्थाने एक शेतकऱ्याचा पोरगा शिवबा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी माझ्या कार्यकर्त्याच्या समाजासाठी ज्यांनी काम केलं अशा व्यक्तीच्या पाठीशी उभा राहणं माझं काम आहे संस्थापक या नात्याने. आणि मनोजदादांनी त्यांची अथक परिश्रम घेऊन कोर्टाने निकाल दिला होता की त्यांना सात वर्ष त्या ठिकाणी सजा लागली होती. म्हणजे ज्यांनी गुन्हा केला त्यांचा गुन्हा सिद्ध न होता त्यांना कुठलीही सजा न लागता, परंतु ज्यांनी फक्त त्यांना सजा व्हावी म्हणून एक छोटंसं आंदोलन केलं, पण ते कोर्ट परिसरात केलं म्हणून त्यांना सात वर्षाची सजा लागली. आणि त्याही कार्यकर्त्यांच्या शेतीला दुसरा पर्याय नव्हता, फक्त शेती हेच उत्पन्न होतं आणि म्हणून जवळपास दोन वर्ष ते जेलमध्ये राहिले. ते म्हणजे वकिलांच्या भेटी घेत अनेक लोकांशी चर्चा करीत मनोजदादांनी हायकोर्टात जाऊन त्यांना सात वर्ष झालेली सजा दोन वर्षामध्ये मुक्त केलं. आणि पुढील घटना अशी की त्यांच्या नुकसान भरपाई किंवा त्या प्रवासामध्ये कोर्टाचा वकिलांचा झालेला खर्च, मग त्यामुळं आलेलं कर्जबाजारीपणा, म्हणून जवळपास मनोजदादांची दोन एकर जमीन त्या ठिकाणी विकली आणि त्या कार्यकर्त्यांना काही त्यांची झालेली नुकसान भरपाई दिली. पुढे चालून शिवछत्रपतींचं संभाजी महाराजांचं नाटक आणलं, त्या नाटकामध्ये काही तोटा झाला, म्हणजे फक्त शिवविचारांचा प्रसार झाला पाहिजे. आणि आमची जवळपास दोन हजार अठरा साली साष्ट पिंपळगावच्या आंदोलनामध्ये ओळख झाली आणि फोन आला की सर तुम्हाला व्याख्यानासाठी यायचंय. आणि पुढील प्रवास अत्यंत गरिबीत हालाकीत, पण काही झालं तरी त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हा उदांत हेतू ठेवून त्या माणसानं प्रत्येक आंदोलन सुरू केली. आणि खऱ्या अर्थानं साष्ट पिंपळगावच्या आंदोलनाची मित्रांनो तुम्हाला मी आठवण सांगतो की एक ग्रामीण भागातलं शहागड परिसरातील गाव, त्या गावामध्ये मंदिरामध्ये आंदोलन सुरू केलं आणि ते आमरण उपोषण होतं. आणि त्या काळची परिस्थिती अशी होती की ना तहसीलदार येणार ना कलेक्टर येणार ना आयुक्त येणार, कुणीच यायला तयार नव्हतं. आणि ते आंदोलन खूप दिवस चाललं. तिथं अशीच गंभीर परिस्थिती निर्माण झाली की हे आंदोलन कुणीतरी सोडलं पाहिजे, परंतु ओळख नाही पाळख नाही काहीच नाही, कुणीतरी यावं म्हणून त्यावेळेस आदरणीय स्वर्गीय मेटे साहेब की जे त्या ठिकाणी आले आणि म्हणले मनोज दादा ही प्रक्रिया खूप जड आहे, तू हे आंदोलन सोड. त्यांच्या हाताने सोडलं आणि हे लाक्षणिक उपोषण सुरू कर. आणि मराठ्यांच्या इतिहासातलं Maharashtra तील पहिलं आंदोलन असेल मित्रांनो की जे साष्ट पिंपळगावमध्ये एकशे नऊ दिवस चाललं की मनोज दादांनी जागा न सोडता फक्त जेवण करणे तिथंच बसणे असं एकशे नऊ दिवस ते स्वतःच्या आंदोलनासाठी त्या ठिकाणी उभा राहिले. त्यानंतरही सरकारने जी आर काढला, तुमच्या फीस माफ करू, तुम्हाला एक समिती स्थापन करू आणि ते आंदोलन पुढं थांबवलं गेलं. त्यानंतरही पाठपुरावा करत असताना मनोज दादांनी दुसरं आंदोलन परत छेडलं वडी काळ्याला. म्हणजे डेट असेल ती एकतीस तारीख असेल कदाचित मागची रामजन्म त्या दिवशीच मला नक्की आठवतंय की मी आमची जवळची यात्रा असताना दादेगावची ती यात्रा सोडून आम्ही त्या आंदोलनाला गेलो होतो. आणि वडी काळ्यामध्ये सप्ताह सुरू होत असताना त्या ठिकाणी आंदोलनाची सुरुवात केली आणि परतही अशाच थापा दिल्या की तुम्हाला नव्वद दिवसाची मुदत दिली. वडेकाळ्याचं जे आंदोलन सुरू केलं होतं त्या वडीकाळ्याच्या आंदोलनामध्ये नव्वद दिवसाची त्या ठिकाणी मुदत दिली. आम्ही एक समिती समिती स्थापन करतो आणि तुम्हाला देतो. त्यावेळेस कलेक्टर लोकांना कलेक्टरला आदेश दिले होते किंवा इतर समाजाला ज्या काही सवलती मिळतात फीसमध्ये त्या सवलती मराठा समाजातल्या मुलांना मिळाव्यात ही त्या ठिकाणी लेखी हमी मनोज दादांना दिली आणि म्हणून ते आंदोलन सोडलं होतं आणि पुढील नव्वद दिवसाची तरतूद केली होती. आणि मनोज दादांना माहित होतं की हे सरकार कधीही फसू शकतं.
म्हणून मनोजदादांनी पुढचे नव्वद दिवस शहागड परिसरातील एकशे तेवीस गावाला मित्रांनो भेटी देत प्रत्येक ठिकाणी जायचं, फोन करायचे, मेसेज करायचे की या बाबांनो आपल्याला संध्याकाळी पारावर बैठक आहे, चावडीत बैठक आहे, गावातले लोक गावात जायचं. अगदी स्वतःची गाडी नाही, काहीच नाही, कुणीतरी एखादा समाज बांधव सोबत घ्यायचा आणि चल बाबा आपण पेट्रोल टाकू, वेळ द्या समाजासाठी करा. मला तर नेहमी असा मेसेज यायचा की झांजे सर समाजाची अत्यंत तातडीची बैठक आहे, किती महत्वाचं काम असलं तर बाजूला ठेवा, समाजाच्या कामासाठी तुम्हाला यावंच लागेल, असा मेसेज असायचा. आणि असे जवळपास दिवसाकाठी पाच पाच हजार दहा दहा हजार जेवढे नंबर आहेत तेवढे नंबर त्या ठिकाणी मेसेज पाठवला जायचा, जे लोक जमतील तिथं. आणि आठवड्यातून रविवारी पाच गावात त्या ठिकाणी एक जागेवर एका चौकात किंवा मंदिरात त्या ठिकाणी मोठी पाच गावाची बैठक व्हायची. आणि रोज असं मनोजदादांनी जवळपास नव्वद दिवस केलं, एकशे तेवीस गावात प्रचंड जनसंपर्क केला. आणि मित्रांनो खऱ्या अर्थाने ज्या आंदोलनाची चर्चा आज जगभरात होत आहे ते आंदोलन शहागड फाटा या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन एकोणतीस ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी सुरू झालं. आणि तो एकोणतीस ऑगस्टचा दिवस मला प्रकर्षानं आठवतो, अगदी मी जवळ सोबतीला बसलेलो की त्या ठिकाणी अत्यंत महिलाचेही भाषणं त्या ठिकाणी झाले. परंतु आतापर्यंत आपण मराठा मूक मोर्चाच्या माध्यमातून असंख्य मोर्चे, अठ्ठावन्न मोर्चे काढले, त्याचं फलित काहीच मिळालं नाही. म्हणजे एका आंदोलनाला नेतृत्व नव्हतं. आणि तिथेही असंच ठरलं होतं की येणाऱ्या काळात ज्या महिला भगिनी आपल्या माता भगिनी आहेत त्याच भाषणं करतील आणि आपण निवेदन देऊ आणि विषय संपून टाकू. पण दुपारची एकची वेळ झाली होती, निवेदन घ्यायला कोणी आलं नाही. लाखोंचा जनसमुदाय त्या ठिकाणी जमला, प्रचंड दहा पाच महिलांनी ज्यांना भाषण येत होते त्यांनी भाषण केले, परंतु प्रशासनाचं कोणी येता दिसाना. मग आम्ही शेजारी बसलेलो असताना आमच्या शेजारी काही वयोवृद्ध त्या ठिकाणी व्यक्ती होती, त्यांनी मनोजदादांना विनंती केली की दादा आता खूप महिलांचे भाषण झाले, काही होत नाही, तुम्ही एकदा बोला. आणि खऱ्या अर्थानं मनोजदादानं माईक हातामध्ये घेतला, सगळ्यांच्या अग्रस्थावर, आणि तिथं जवळपास चाळीस मिनिटाचं भाषण केलं मित्रांनो. तरी समाज उठायला तयार नव्हता, काही झालं तरी आम्ही जागा सोडणार नाही. जवळपास दीड लाखाच्या आसपास लोक त्या ठिकाणी जमले होते. आणि मग नंतर त्यांनी असं सांगितलं की निवेदन घ्यायला कोणी जर नाही आलं तर मी थेट antrvali Sarati या ठिकाणी जाऊन आमरण उपोषणाला बसेल. समाज बांधव जागा सोडायला तयार नव्हते. आम्ही राष्ट्रगीत घेतलं, सर्वांना विनंती केली की सुखरूप आपापल्या घरी जा, परंतु समाज बांधव जायला तयार नव्हते. काही झालं तरी आम्हाला आरक्षण पाहिजे. पुन्हा एकदा तीस पस्तीस मिनिटाचं भाषण केलं, विनंती केली की सुखरूप घरी जा, आंदोलन संपलेलं नाही, मी antrvali Sarati या ठिकाणी उपोषणाला बसत आहे. आणि नंतर आम्ही इतर समाज बांधवांनी मनोजदादांना सोबत घेतलं आणि antrvali Sarati या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. एकोणतीस ऑगस्ट वेळ असेल चार साडेचारच्या आसपास ते आंतरवलीला पोहोच झाले. त्याच्यानंतर बरेचसे समाज बांधव विठी घाटीला आले आणि आंदोलन ते सुरू झालं.
पण Maharashtra तल्या इतिहासात मराठा समाजाचं आंदोलन आणि ते पण आरक्षणाचं आंदोलन कुणाच्या तरी नेतृत्वाखाली जमतंय आणि प्रचंड एवढे लोक त्या ठिकाणी येत आहेत, ही खूप मोठी बाब होती. आणि म्हणून तिथल्या प्रशासनाला किंवा या प्रशासनाला सरकारला काय वाटलं माहित नाही, एक दिवस जाऊन दिला, दुसऱ्या दिवशी प्रचंड पोलीस बांधव त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं की मनोजदादांची तब्येत खालावलेली आहे, आम्हाला यांना हॉस्पिटलाइज करावं लागेल. तिथल्या काही आंदोलक बांधवांनी विनंती केली की नाही, त्यांची तब्येत ठीक आहे, आम्ही त्यांची काळजी घेतो, तुम्हाला नेता येणार नाही. आणि मग हे आदल्या दिवशी समाज बांधवांनी निघून न दिल्यामुळं दुसऱ्या दिवशी अचानक जवळपास चोवीस म्हणजे मोठाल्या वीस गाड्या, फोर व्हीलर चार गाड्या, अशा चोवीस गाड्या पोलीस बांधव वरून आले, रस्ते बंद केले आणि तो जो काही लाठीचार्ज झाला तो तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. आणि खऱ्या अर्थ त्यानंतर मराठा आरक्षणाचा लढा हा संपूर्ण Maharashtra त गेला. पाठोपाठ लाठीचार्ज झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी बीड शहर तातडीने बंद झालं, त्यानंतर Kolhapaur झालं, अहमदनगर झालं, अनेक शहर बंद झाले आणि संपूर्ण समाज त्या ठिकाणी जागृत झाला. आणि मनोजदादाचा जो सतरा दिवसाचा उपोषणाचा जो जो काही प्रवास आहे तो प्रवास मित्रांनो तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे की Maharashtra तील संपूर्ण राजकीय नेते, कुठल्याही नेत्याचं आपण नाव घेत नाही, परंतु संपूर्ण राजकीय नेते, पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री सर्वांनी येऊन पाठिंबा दिला. पाठिंबा दिल्याच्या नंतर आपण Maharashtra भर पूर्ण दौरे केले. पाच टप्प्यात जवळपास दौरे झाले. प्रत्येक वेगवेगळ्या विभागात गावामध्ये स्वागत झाली, सभा झाल्या, जनजागृती झाली. नंतरचा आपला अंतिम टप्पा ठरला. चौदाची जी मोठी सभा झाली त्या सभेतही काशीद सर की ते सभेचं संपूर्ण सूत्रसंचालनाचं नियोजन आदरणीय ज्ञानदेवजी काशीद सरांकडे होतं. जवळपास दीड कोटीच्या वरती समाज त्या ठिकाणी उपस्थित होता आणि त्या सभेचाही मी साक्षीदार आहे. हे सगळं करत असताना सरकार चाल ढकल चाल ढकल चाल ढकल करत आहे. मित्रांनो, आपण वाशीला गेलो होतो, तो सहा दिवसाचा प्रवास, antrvali Sarati ते वाशी, किती भयंकर, किती चोवीस तासाचा, म्हणजे तुम्हाला मनोजदादाची जी काळजी मला आणि आपणा सर्वांना जी काळजी वाटते याच्या मागचं कारण आहे मित्रांनो की ज्या माणसानं एकोणतीस ऑगस्टच्या नंतर एकही दिवस स्वतः घरी गेले नाही, झोप नाही, ज्या ठिकाणी सतरा दिवस आंदोलन चालू होतं, रात्री तीनच्या नंतर एक दीड तास झोप लागायची नाही तर कंटिन्यू लोक राहायचे, भेटी राहायच्या, चर्चा राहायच्या. तशीच परिस्थिती Mumbai ला जाताना जवळपास एकही दिवस झोप नव्हती, वीस वीस तास झोपायचा टायमिंग असायचा चार ते पाच वाजता आणि परत सकाळी सातला तर सुरू व्हायचं भेटीगाठी. म्हणजे ही परिस्थिती असताना वाशीला आपल्याला अध्यादेश काढून परत पाठवलं आणि आज परत आज सातवा दिवस आहे की मराठा आरक्षण योद्धे की ज्यांच्या सकाळी एक वाक्यातून तोंडून वाक्य निघालं, सरांनीच मला सांगितलं की मनोज दादा म्हणले कुणाला काय सरकार भेटल, कुणाला फोन करील, परंतु माझ्या समाजाच्या लेकराबाळांचं वाटोळं होईल, हे आंदोलन काही झालं, माझा जीव जरी गेला तरी थांबणार नाही. ही भूमिका त्यांनी स्पष्ट मांडली आणि हे सगळं समाज लाईव्ह पाहतोय मित्रांनो. सरकारने आपल्याला तारीख दिली होती ती म्हणजे कालची, म्हणजे आजची सोळा ते सतरा ह्या दोन दिवसाचं अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देऊ, सगळे सोयरे पारित करू. आणि जो अध्यादेश आहे त्या अध्यादेशावरती लिहून दिलेला आहे की आम्ही सगळे सोयरे देऊ, हे कोणी दिलंय? सरकारने, आपण नाही. आणि खऱ्या अर्थानं रायगडाच्या दर्शनाला ज्यावेळेस आम्ही गेलो होतो की विजय गुलाल घेतला आणि असंख्य समाज बांधव सोबत होते. रायगडाच्या दर्शनाला गेल्याच्या नंतर पायथ्याला मीडियाच्या बांधवांनी विचारलं की मनोज दादा की त्या राज्याचे उपमुख्यमंत्री असं असं बदलून स्टेटमेंट करतायत, याच्यावर तुमचं मत काय? दादांनी स्पष्ट सांगितलं, मी छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन येतो आणि नंतर ठरवू. आणि अचानक कुठलंही काही नाही, प्रवास केला, गड चढले, गड पूर्ण फिरून छत्रपती शिवरायांच्या समाधीचं दर्शन झाल्याच्या नंतर जवळपास पाच मिनिटं त्या ठिकाणी दादा छत्रपती शिवरायांच्या समाधीचा स्पर्श घेतला, नतमस्तक झाले. आणि उतरल्याच्या नंतर जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला तर अध्यादेश दिलाय आणि तुमचे सरकारचे उपमुख्यमंत्री वेगळंच बोलतायत, याच्यावर काय? दादाने डायरेक्ट डिक्लेअर करून टाकलं की माझ्याशी गद्दारी नाही तर समाजाशी गद्दारी आहे, माझं वाटोळं नाही तर समाजाचं वाटोळं आहे. मी येत्या दहा तारखेला काही झालं तरी आमरण उपोषण सुरू करणार. आणि मित्रांनो, सव्वा सातवा दिवस आहे, दहा तारखेला सुरू झालेलं हे उपोषण, या उपोषणात आज मनोजदादाची तब्येत रात्री हायकोर्टानं म्हणजे कोर्टाने सांगितलं की मनोजदादांनी उपचार घेतला पाहिजे आणि सरकारनेही त्या ठिकाणी डिक्लेअर केलं की वीस तारखेला मी आदेश अधिवेशन घेऊन आजची जी सकाळची पत्रकार परिषद झाली या पत्रकार परिषदेमध्ये शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की जुन्या कुणबी नोंदी आहेत, ज्या ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्या कुणबी नोंदी नुसार त्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळेल आणि आत्ता नंतर मराठा समाजाला मिळेल, ते हे आम्हाला कदापि मान्य नाही. आजही मनोजदादा जरांगे पाटलांची एकच मागणी आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, कारण गेल्या कित्येक पिढ्या आम्ही कुणबीकच आहोत, आम्ही शेतकरीच आहोत. पश्चिम Maharashtra, विदर्भ, कोकण जर त्या भागात गेले तर पूर्वीपासून संपूर्ण मराठा समाज हा ओबीसीच्या सवलती घेत आहे. परंतु मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आपण जो साजरा करतो, मराठवाड्यातच फक्त कुणबी प्रमाणपत्र निघत नव्हतं. आता जी काही शिंदे समिती स्थापन झाली तिने गेल्या चार महिन्यापासून पाच महिन्यापासून प्रचंड काम केलं. साठ लाखाच्या वरती मराठा बांधव त्या ठिकाणी कुणबी आहेत.
ते सिद्ध झालेलं आहे सरकारच्या नोंदीनुसार. आणि म्हणूनच जे नातेगोते आहेत, म्हणजे आज अशी परिस्थिती आहे, माझी आई जर ओबीसी असेल तर जन्माला येणारा मुलगा त्या ठिकाणी ओबीसी नाही, तो मराठा होतोय, आणि वडील मराठा आई कुणबी यांची शासन दरबारी आंतरजातीय विवाहाच्या नोंदी नाहीत किंवा नोंद नाही, त्यांना ती सवलत मिळाली नाही. पूर्वीपासून मराठा समाजात रोटी बेटी विवाह चालतो, सगळे सोयरे नातेगोते होतात. म्हणून मनोजदादांची एकच मागणी आहे की मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावं. सकाळी जे शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत जाहीर केलं की ज्यांचे नोंदी सापडल्या, जे ओबीसी झाले त्यांना ओबीसीच्या सवलती मिळतील आणि राहिलेल्या मराठा समाजाला जे काही दोन दिवसात आम्ही अधिवेशन घेणार त्याच्यात आरक्षण देऊ. मित्रांनो, या आंदोलनात याच्यापूर्वी दोन हजार तेरा साली नारायण राणे कमिटी स्थापन केली होती. सत्तावन्न आमदार आणि सात मंत्री आझाद मैदानावरती येऊन एक कायदा केला होता. त्यावेळेस मराठा समाजाची मागणी होती पंचवीस टक्के आरक्षणाची, त्यावेळेस आम्हाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, ते हायकोर्टात टिकलं नाही. आणि आताही जर शिंदे सरकार मराठा समाजाची काही फसवणूक करत असेल, असं जर काही आरक्षण देत असेल तर ते माझ्या माहितीप्रमाणे मनोजदादा कधीही स्वीकारणार नाहीत. मनोजदादांनी ठाम सांगितलेलं आहे की मराठा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आम्हाला ओबीसी आरक्षणच त्या ठिकाणी हवं आहे, तीच आमची मागणी आहे. आम्हाला पुरावे सापडलेले आहेत, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश तुम्हीच काढलेला आहे, तो काय आम्ही लिहिलेला नाही, सरकारचं पत्र आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मराठा समाजाला ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण मिळावं हीच त्या ठिकाणी मनोजदादाची मागणी असेल. विशेष राहिली गोष्ट ही की मनोजदादा जो निर्णय घेतील, मनोजदादा ज्या ज्या पद्धतीने समाज बांधवाला आरक्षण करा म्हणजे आंदोलन करायची भूमिका सांगतील, आंदोलनाला दिशा देशील देतील, त्याच पद्धतीनं मराठा समाज येणाऱ्या काळात पुढे आंदोलन करेल आणि मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळेल, एवढा मी आपणा सर्व समाज बांधवांना, प्रेक्षकांना त्या ठिकाणी म्हणजे विनंती करतो की गैरसमज कुणी करून घ्यायचा नाही. सर्वांना सरसकट मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण हवं आहे आणि तेच आम्ही घेणार आहोत, दुसरं आरक्षण घेणार नाही. ही भूमिका क्लिअर आहे, म्हणून कुणी गैरसमज पसरायचं कारण नाही. जे जे मनोजदादा बांधतील तोरण तेच आहे आमच्या मराठा समाजाचं धोरण. आज खऱ्या अर्थानं Dnyandev Kashid युट्यूब चॅनलवरती लाईव्ह काशीद सरांनी मला बोलण्याची संधी दिली, त्यांचंही खूप मोठं आपण वाशीपर्यंत पाहिलं असेल, चौदा तारखेला स्वतः तुम्ही सर्व उपस्थित होतात पाहिलं असेल. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनात प्रत्येक ठिकाणी त्यांची एक तळमळ असायची की जे बांधव आंदोलनात आलेले आहेत, याच आमच्या घरी बसलेल्या माता माऊलीला, आमच्या विद्यार्थी मित्रांना, वडीलधाऱ्या मंडळींना हे आंदोलन कशा पद्धतीने सुरू आहे आणि ते सर्वांना लाईव्ह पाहण्यासाठी ते ठिकाणी अत्यंत पोटतिडकीने रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून मी म्हणतो जेवण कधी करत असत किंवा नसत, काही झालं तरी चालेल, परंतु लाईव्ह अपडेट काही बांधवांच्या रगा वाटप, कुणाची झोपण्याची पद्धत कशी, कोण जागरण आहे, कोणाला झोपायला जागा मिळाली नाही, त्यांची व्यवस्था करण्यात प्रचंड सर आपणही योगदान दिलं, त्याबद्दल समाज नक्कीच आपल्या या त्यागाचं कुणी विसरणार नाही. आणि मनोजदादाच्या पाठीशी संपूर्ण समाज बांधव ताकदीनिशी उभा आहे. ते जे सांगतील, ते जे सूचना देतील त्या त्या सूचनाचं आम्ही नम्रपणे पालन करू. शांततेत जे सांगतील ते आंदोलन आम्ही करू. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. सर्व प्रेक्षक प्रेक्षकांचे मनपूर्वक आपण ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.